इंदिरानगर पोलीसांची उत्कृष्ट कामगिरी, तोतया पोलीस म्हणून वावरणाऱ्या इसमास केले जेरबंद. पोलीस हवालदार 2098 पवन परदेशी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सम्राट स्वीट्स, पांडवनगरी, इंदिरानगर, नाशिक या ठिकाणी एक इसम हा पोलीस दलात नसताना तसा लोकांमध्ये समज निर्माण व्हावा या उद्देशाने पोलीस दलातील अधिकारी अंमलदार वावरतात तशी वर्दी, गणवेश व त्यावरील ओळख चिन्हे स्वतः अंगावर परिधान करून फिरत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यावरून गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पोलीस हवालदार 2098 परदेशी, पोलीस शिपाई 2339 सागर कोळी, पोलीस शिपाई 2398 अमोल कोतमिरे, पोलीस शिपाई 2498 सौरभ माळी अशांनी सापळा रचून आरोपी नामे प्रवीण पंडित गोसावी, वय वर्ष 36, राहणार 6, चंद्रमौली अपार्टमेंट, स्वराज्यनगर, पाथर्डी फाटा, नाशिक यास पकडून त्यास नाव, गाव व नेमणूकबाबत विचारणा केली असता त्याने सदर ठिकाणी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं त्यास पोलीस ठाणे येथे आणून त्याच्याकडे अधिक चौकशी करून विचारपूस केली असता त्यांनी पोलीस नसल्याची कबुली दिल्याने त्याचे विरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाणेकडील गुन्हे रजिस्टर नंबर 212/2025, भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 205, 318(2), 319(2) प्रमाणे दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपआयुक्त मोनिका राऊत, परिमंडळ 2 सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख, अंबड विभाग तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे व सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे श्री सुनील अंकोलीकर यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस हवालदार 2098 परदेशी, पोलीस शिपाई 2339 सागर कोळी, पोलीस शिपाई 2398 अमोल कोतमिरे, पोलीस शिपाई 2498 सौरभ माळी, पोलीस नाईक 394 सागर परदेशी, पोलीस शिपाई 2359 दीपक शिंदे, पोलीस शिपाई 2254 योगेश जाधव यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार 1450 BD Sonawane हे करत आहेत.